नमस्कार. ज्यांना रक्ताची कमी आहे किंवा Haemoglobin deficiency आहे त्यांनी आहारात कुठल्या सहा गोष्टी ठेवाव्यात हे मी आज सांगणार आहे. पहिलं, पालक. त्याची भाजी किंवा सॅलड स्वरूपात खावं. सॅलडमध्ये लिंबू पिळून खावं, म्हणजे त्याच्यातला लोह हा व्यवस्थित शोषला जातो व लोह वाढण्यासाठी मदत होते. दुसरं, बीट. एक मध्यम आकाराचे बीट रोज धपाटे, पराठे, कोशिंबीर, सॅलेड या स्वरूपात खावे. सॅलेड किंवा कोशिंबीर यामध्ये लिंबू पिळून खावे, त्याच्यामुळे बीटमधले जे लोह आहे तो व्यवस्थित शोषला जातो. तिसरं, डाळिंब. रोज एक डाळिंब खावे, त्याच्यामुळे हिमोग्लोबिन व आर बी सी काउंट वाढण्यासाठी मदत होते. चौथे, काळे मनुके. रोज पाच ते सहा काळे मनुके खावेत. काळे मनुके खाल्ल्याने हिमोग्लोबिन वाढण्यास मदत होते, रक्तप्रवाह सुधारतो, रक्तवाहिन्या मजबूत होतात व हृदयासाठी देखील चांगले सांगितलेले आहे. पाचवे, खजूर. रोज दोन ते सहा काळे खजूर खावे, त्यासोबत तूप खावे. तुपामुळे भूक वाढण्यास देखील मदत होते. हिमोग्लोबिन कमी असणाऱ्या व्यक्तींमध्ये सहसा भूक मंदावलेली असते. सहावं, गूळ आणि शेंगदाणे. गूळ हा लोहयुक्त असल्याने रोज एक मध्यम आकाराचा म्हणजेच अंदाजे तीस ते चाळीस ग्रॅमचा लाडू खावा, त्याच्यामुळे हिमोग्लोबिन वाढण्यासाठी मदत होते. धन्यवाद.